नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, आज आहे 14 ऑगस्ट. आज मध्यरात्रीपर्यंत राज्यातल्या काही मोजक्या भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळणार आहेत, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटात देखील आगमन होण्याचे चान्सेस देखील आहेत. तर बघूयात कुठल्या ठिकाणी ही आगमनाची चाहूल लागते. तर किनवटमध्ये मोजक्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल, तर हलक्या ते मध्यम पावसाची देखील शक्यता आहे. पण यातल्याच मोजक्या भागांना जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. गरमीची दाहकता पाहता मोठ्या पाण्याच्या थेंबाची जाडी देखील इथे वाढणार आहे. नांदेडच्याही मोजक्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, पण नांदेडचा दक्षिणेकडील भाग असणार आहे. त्यानंतर उत्तरेकडील भागामध्ये वातावरण खूप ढगाळ होईल, पण किनवट वगैरे भागामध्ये ह्या पावसाची शक्यता राहणार आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा पुढचे 3 ते 4 दिवस इथे भाग बदलत पावसाचा रडार बनलेला आहे. विजांच्या कडकडाटामध्ये या भागामध्ये भाग बदलत पाऊस असणार आहे. पुढचे 3 दिवस या भागासाठी महत्त्वाचे असतील आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त पावसाचा जोर काही भागांना जोरदार वाढणार आहे. त्या भागाची देखील माहिती आपण घेऊयात. पण कंडिशन पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्राची जरा किचकट आहे, त्या बाबतीत देखील आपण बोलणारच आहोतच. आता बोलूयात उद्याच्या अपडेटकडे. आज संध्याकाळचं आपण पाहिलं की नांदेड वगैरे भागात पाऊस आहे, त्यानंतर अकोला, अमरावतीमध्ये मोजक्या ठिकाणी पडेल. आज 14 ऑगस्टची कंडिशन. तर उद्याची जी कंडिशन आहे स्वातंत्र्य दिनानिमित्तची 15 ऑगस्टची, तर 15 ऑगस्टला सकाळच्या पिरियडला नांदेडच्या दक्षिण भागामध्येच तसेच लातूरच्या नांदेड आणि लातूरच्या बाउंड्रीलगतच्या भागांमध्ये ज्यामध्ये लोहा या परिसर येतोय, जसे की आपण कालच्या लाईव्हमध्ये संध्याकाळी जे सांगितलंय त्या पद्धतीने त्या गावांची नावे देखील लाईव्हमध्ये घेतली. तर हा पाऊस 15 ऑगस्टला आणखीन कोणत्या भागामध्ये आपला प्रभाव टाकू शकतो? जसा जसा दिवस वरती येईल तसा तसा यवतमाळच्या दक्षिण भागामध्ये तसेच हिंगोलीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी उद्या मेघगर्जनेसह हजेरी लावेल. व्याप्ती मात्र फक्त 35% आहे. उर्वरित 65% भागांना तो सोडणार जरी असला मात्र त्या भागातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची सर कोसळेल. विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, अशा प्रकारे ह्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त याची हजेरी असणार आहे. तर तोच पाऊस पुढे चंद्रपूरकडे देखील वळणार आहे. दुपारनंतर हा पाऊस तिकडे वळेल. रिसोडपर्यंत तसेच वाशिम जिल्ह्यातही याची मजल असणार आहे. एकंदरीत चित्र उद्याचं असं होतं. त्याचबरोबर उद्याच्या 15 ऑगस्ट या दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळणार आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी जसं की गेल्या वर्षी खंडामध्ये घडायचं, एकूण सटकार केला तिकून सटकार केला, सेम कंडिशन त्या काळामध्ये देखील पाहायला मिळणार आहे. अकोला, बुलढाण्याचे चित्र गरमीच्या लेवलमुळं एक दोन ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे, अन्यथा बारीक सटकारे, मध्यम सटकारे ही कंडिशन देखील आपल्याला उद्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पाहायला मिळेल.
आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मित्रांना विनंती आहे, तोडकर हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नेहमी लाईव्ह पाहत चला, कारण की तिथे सर्वांची देखील भागांची माहिती देखील सविस्तर स्वरूपामध्ये दिली असते. जे चॅनल आहे इथेही सबस्क्राईब करत चला, इथे तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर 15 ऑगस्टची कंडिशन तुम्ही पाहताय, सोलापूर बीड जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. त्याचबरोबर परळी वैजनाथ, परभणी, धाराशिवमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. पावसाची तीव्रता काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या राहील. व्याप्ती मात्र 25 ते 30% भागांना असेल. उर्वरित 70% भागांना ढगाळलेलं वातावरण, विखुरलेला पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस हा कंडिशन यामध्ये पाहायला मिळेल. एकंदरीत आता हिंगोलीबद्दल, नांदेडबद्दल जर सांगायचं म्हणलं तर उद्या संध्याकाळच्या वेळेपर्यंत देखील नांदेड जिल्ह्याचा जोर हा वाढू शकतो. नांदेडच्या बहुतांश भागांमध्ये हा पाऊस असणार आहे. जवळपास नांदेडची व्याप्ती संध्याकाळच्या वेळेला 70-75 असेल. त्याचबरोबर यवतमाळ, हिंगोली सुद्धा सेम कंडिशनमध्ये आहे. लातूर देखील त्याच कंडिशनमध्ये आहे. पण अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरला बारीक सटकारे वगैरे येण्याचे चान्सेस देखील उद्या 15 ऑगस्टला काही ठिकाणी असतील. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये देखील उद्या हजेरी लावण्याची शक्यता आहे. खंडामध्ये शेतकऱ्यांना हा दमदार दिलासा असेल. त्याचबरोबर विदर्भामधल्या भागांमध्ये भाग बदलत ही कंडिशन कायम राहणार आहे. पुढील 5 ते 6 दिवस राज्यामधल्या या पूर्व भागांमध्ये पावसाचं प्रमाण एक दिवसाआड का होईना पण भाग बदलत काही ठिकाणी मेघगर्जनेसह राहणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. जाता जाता शेतकऱ्यांना अजूनही काही टिप्स देण्याच्या तयारीत आहे. ते म्हणजे मित्रांनो, सखल भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्येही पिकांना पाणी फोडण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली. या काळामध्ये शेतकऱ्यांनी घाबरून न जाता येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस किंवा सटकाऱ्यामागे सटकारे येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे या जसं आपल्याला पाणी देतील तसं पाणी द्या, पण ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा स्रोत नाही किंवा वेळेला पाणीच नाही अशा शेतकऱ्यांना धीर न सोडता या 22 तारखेपर्यंत, या 20 तारखेपर्यंत सटकारे मागे सटकारे काही दिवस येत चालणार आहे. चांगल्या तारखा पावसाच्या असे आहेत ती म्हणजे उद्याची पूर्व भागासाठी 18, 19 ही मध्य महाराष्ट्र, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक वगैरे भागांसाठी आहे. जळगावला सुद्धा उद्या धुळे साईडकडनं वातावरण पावसाचं बनेल आणि एकंदरीत हे 20 तारखेपर्यंत सत्र भाग बदलत सटकारे वगैरे का होईना या पश्चिम महाराष्ट्रात येत राहतील. या व्हिडिओमध्ये एवढंच थांबतो मित्रांनो. अजूनही सविस्तर माहितीसाठी तोडकर हवामान अंदाज लाईव्ह नक्की बघा आणि हा व्हिडिओ बऱ्याच शेतकऱ्यांना शेअर देखील करा. जय शिवराय.